हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Live Your Dreams. तर आता आपण आपल्या आंब्यांच्या ज्या इस्रायल पद्धतीच्या आंबे जे लावलेत आपण त्या प्लॉटमध्ये एंटर केलेला आहे. आणि त्या प्लॉटवर एंटर केल्या गेल्या जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण इंटिग्रेटेड फार्मिंग देखील बरंचसं प्रोजेक्ट उभारलं आहे. म्हणजे आवाज ऐकू शकता मागणं, ये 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 मी रेअर कॅमेरा ऑन करून तुम्हाला सगळं दाखवतो. एक केज कल्चरसारखं केलेलं आहे, ज्या केजमध्ये आपण पूर्णपैकी या अर्धबंदिस्त असं आपण बोलू शकता कोंबड्याचं आपण पालन केलेलं आहे. हे आता तुम्ही बघू शकता खूप एक्साईट झालेत. हा बघा, हा कुठपर्यंत आल्यावर. तर अशा प्रकारे आता त्यांचा फिडिंग टाईम झाला आहे, त्यामुळे त्यांची ही सगळी धावपळ आहे. त्याचप्रमाणे आपलं तळं पुढे, त्याच्यानंतरचे ते पुढचे अपडेट्स आपण लवकरच तुम्हाला देऊ. आता आपण एंटर करणार आहोत आतमध्ये. बरं, तर मी एंटर केलं आतमध्ये आणि तुम्ही पाहू शकता ह्या कशा आता माझ्या अवतीभोवती फिरायला सुरुवात करतात. ये ये, अरे हो, ये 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 ये. तर तुम्ही पाहू शकता कशी धावपळ सुरू आहे. ज्याला त्याला आपल्या पिल्लांना खायला घालायचं आहे. तर त्यात ही जी आपण व्हाईट कलरची थोडीफार दिसते तुम्हाला, तिच्या मागे सगळे लागले, तरी तिला आपण बरंचसं द्यायचा प्रयत्न केला आहे. झालं असं ती लास्ट आली आहे. ती आता रिसेंटली एक 15-20 दिवसापूर्वीच आपण तिला आपल्या फार्मवर आणलं आहे. तर होतं असं, तिची ओळख अजून तेवढी नीट झाली नाही. तिची ही पिल्लं जी लहान दिसते तुम्हाला, ही बघा, हे आत्ताच एक खाली गेलं. ती 3 पिल्लं आहेत आणि त्यांना देखील ती मोठी कोंबड्या ज्या आहेत ते त्रास देतात. आता हा कोंबडा बघू शकता, त्याला एकट्यालाच खायचं म्हणून तो कसं सगळ्यांना पळवतोय. ती बिचारी लहान पिल्लं तिथे आहेत, त्यांनाही आपण देतो, नाही असं नाही, पण त्यांना तेवढं खाता येत नाही जेवढं ही मोठी पिल्लं जी आता आहेत, एक ऑलमोस्ट 40-50 डेज प्लसची, जशी ही तुम्हाला समोर दिसतात, ही 40-50 डेजची पिल्लं झालेली आहेत. ही बघा, ही. तर जसं तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, आपण पूर्ण हे प्लॉट जे आहे तळ्याचं, त्याच्यामध्ये आपण हे एक केज बनवलेलं आहे, वरती बर्ड नेटिंग केलेलं आहे, जेणेकरून बाहेरचे जे काही इंटरफिअरन्स आहेत, मोठमोठे वाईल्ड पक्षी जे आहेत जे कोंबडींना बेसिकली घेऊन जातात, मग त्याच्यामध्ये घार आली, इतर बऱ्याचशा जाती आहेत, म्हणजे याच्यामध्ये आमच्याकडे शिकरा पक्षी म्हणून पण एक आहे. तर हे सगळे जे आहेत ना ते एकदम मस्तपैकी डाईव्ह मारून येतात आणि घेतात, मग त्यांचं ते तेवढं प्रिसाईज असतात. सो ह्या गोष्टी घडू नये, कुठेतरी कंट्रोलमध्ये राहावं म्हणून आपण बर्ड नेटिंगचं यूज केलेलं आहे.